ज्यावेळेस मी दवाखान्यामध्ये आलो ना, मला चालता येत नव्हतं. पाय खूप सुजलेला होता, काळा पण पडलेला होता.
हं.
आणि डॉक्टरांनी मला सांगितलं की बाबा काहीतरी ऑपरेशन वगैरे करावं लागलं, असं करावं लागेल, तसं करावं लागेल.
आधीच्या दुसऱ्या डॉक्टरांनी सांगितलं होतं.
हो, दुसऱ्या डॉक्टरांनी, दुसऱ्या हॉस्पिटलला.
हं.
मग माझ्या शेजारी नर्स आहे, हॉस्पिटल नर्स शेजारी माझ्या, त्यांनी मला सांगितलं की आमच्या हॉस्पिटलला एक भेट द्या बुवा, आमच्या हॉस्पिटल भेट दिली तुम्हाला काय अनुभव येईल ते कळवा.
हं. हं. हं.
मी काल परवा दिवशी येऊन गेलो.
हं.
मग त्या डॉक्टरने मला गोळ्या दिल्या 2 दिवसाच्या. आज त्यांनी ती किडा, त्यांच्या पद्धतीचा तो किडा आहे तो सोडला आणि त्या प्रकारचे रक्तवाहिन्या माझ्या बंद पडल्या, ते आता खराब रक्तवाहिन्या चालू झाल्या.
हां.
आत्ता मला म्हणजे जवळजवळ 70% तरी मला आजच्या आज फरक वाटला 2 दिवसामधला.
हां, 2 दिवसात 70% फरक पडला.
2 दिवसात 70% फरक पडलेले आहे.
हं.
त्याच्यामुळं जखम किंवा काही वाटतं ना, ठसठस वगैरे होतं, तर आता म्हणजे बंद आहे चांगल्या प्रकारची.
हां.
त्यामुळे आपलं हॉस्पिटल म्हणजे नाव बी आपलं आहे आणि आपल्यासारखं आहे, त्यामुळे काही यायला काही पण यायला अडचण नाही काही या.
हं. हं.